Audio Jungle.
मला वाटतंय जनतेला गृहीत धरून त्यांचं वक्तव्य असेल तर महाराष्ट्रातली जनता हे येणाऱ्या वीस तारखेला दाखवून देईल की जनतेला गृहीत धरून आम्ही येणारच आहे, आम्ही आलोच आहे. चारशे पारचाही नारा केला होता, देशातल्या जनतेनं काय करायचं ते केलेलं आहे. त्यामुळे हे घोषणा आहेत, या घोषणा शेवटी माणसं जाऊन बटन दाबणार आहेत, ते बटन एकटं कोण व्यक्ती दाबणार नाही. त्यामुळं लोक आज जाऊन महाविकास आघाडीचंच बटन दाबणार याची आम्हाला खात्री आहे.
राज्यभर
देवेंद्र फडणवीस त्यामुळे विधानसभेत मराठा समाज महायुतीच्या बाजूने उभा राहील, एक विश्वास व्यक्त करतायत.
आ- मराठ आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील ज्यावेळी उपोषणाला बसले त्यावेळी तिथं लाठीमार कुणी केला, गोळीबार कुणी केला हे महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाला माहीत आहे. भांडणं लावण्याचं काम कुणी केलं, भाजपनं केलं, हे महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाला त्या ठिकाणी माहीत आहे. आणि म्हणून आता ते कितीही बोलले तरी हा यू टर्न मराठा समाजाचा होणार नाही, कारण की ज्यांनी फसवलेला आहे ह्या सगळ्या विषयामध्ये त्यांना कुठलाही समाज या राज्यातला सहकार्य करणार नाही अशी साधारणपणे जनतेची भूमिका.
राज्यात
मोदींच्या सभा पार पड कुठेतरी महायुतीमध्ये
नाही, आता तो अंतर्गत विषय त्यांचा माहीत नाही, का आले नाहीत का नाहीत त्यांचा विषय
राज्यात अनेक सभा होत्या महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या. कुठेतरी दबावाचं राजकारण वाटते का? सभेंना उशिरा परवानगी देणे किंवा बॅगा तपासणे असं होते की अजित पवारांच्या बॅगेमध्ये तर चकल्या सापडून आल्या. दीपावली संपल्यानंतर हे सगळे दबाव
नाही. नाही, मी ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांची बॅग तपासली गेली त्याच वेळी मी म्हटलं होतं की आता सत्ताधाऱ्यांच्या देखील बॅग तपासण्याचे व्हिडिओ येतील दाखवण्यासाठी की आम्ही इम्पार्शल आहोत, पार्सिलिटी करत नाहोत, हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. तसं काही नाही, हे एक दाखवण्यासाठी या सगळ्या गोष्टी घडत आहेत.
पाहिलं जातं आणि त्यांची प्रथमच अशी कोल्हापुरात सभा होती.
नाही नाही, निश्चितपणे आदरणीय आमचे नेते राहुलजी असतील, प्रियांकाजी असतील, या दोघांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये एक उत्सुकता आहे, लोकांच्या मनामध्ये एक आपुलकी आहे. कारण की ज्या पद्धतीनं भारत जोडोमधून राहुल गांधी देशभर फिरले, आज प्रियांकाजी या काँग्रेसच्या नेत्या म्हणून देशभर काँग्रेसला बळ देण्याचं काम करतायत. या संकटाच्या काळामध्ये सुद्धा काँग्रेस वाढली पाहिजे, जगली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, हे ज्यावेळी नेतृत्व दोन पावलं पुढे टाकतं त्यावेळी कार्यकर्ते पाच पावलं ताकदीनं पुढे उतरतात. आणि म्हणून प्रियांकाजींच्या या सभेनं आम्हाला दहा हत्तीचं बळ मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
खरं तर मोदींच्या सभा होत आहेत.
आर के पवार साहेब आले का सचिन? उभा राहू शकतो. ठीक आहे, माझं काय म्हणणं आहे, तिथलं तू टॉयलेटमध्ये बोर्ड.